Narayan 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 Saryu के तीरे ayodhya नगरी, ओ सरयू के तीर ayodhya नगरी, ayodhya नगरी, ayodhya नगरी, ayodhya नगरी।
ए मित्रा, एक मिनिट थांब ना यार.
राम जनम।
संपूर्ण देशभरात असलेले सर्व नागरिकांचं स्वप्न, बाळासाहेबांचं स्वप्न आणि सर्व रामभक्तांचं स्वप्न पूर्ण होत आहे. बावीस जानेवारीला दोन हजार चोवीस साली होणं असलेल्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा जो शंख आहे तो आम्ही आज ठाण्यात घोडबंदर रोड येथे दीपोत्सवाच्या माध्यमातून सुरुवात करत आहोत. आमच्या ठाण्यातून सर्व रामभक्तांनी, ठाणेकरांनी अयोध्यात एक दिवा आपल्या माध्यमातून असेल, तेल असेल, वाती असतील, या सगळ्या आमच्या संकलन केंद्राच्या माध्यमातून जे आहे आम्ही अयोध्यात नेण्याचा हा संकल्प केला आहे. देशभरात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी ज्या प्रकारचं वातावरण आणि ज्या प्रकारची श्रद्धा या सगळ्या नागरिकांनी दाखवलेली आहे, त्यांनी करू जणू दुसरी दिवाळी आपण या राज्यात साजरी करत आहोत आणि निश्चितप्रमाणे आज हजारो लोक इथे जमून जे आहे हा आनंद उत्सव साजरा करत आहेत.
बावीस जानेवारी लोक घेऊन काय जाणार आहेत का?
आम्ही इथून विशेष म्हणून सर्व जी संकलन केंद्र असतील त्या माध्यमातून एक्कावन्न हजार दिवे नेण्याचा संकल्प केलेला आहे. तसेच आपण बघत असाल इतर राज्यांमध्ये राजस्थान येथून असलेले विशेष साहित्य व दगड याच्या माध्यमातून तिकडे त्या मंदिराची उभारणा होत आहे. केरला येथून होत असलेल्या त्या मूर्तीची साकारणा असेल, बरोबर जोधपूर येथून असलेले सातशे किलो तूप ज्या अनुषंगाने तिकडे दिवे लावण्याचं काम करण्यात येणार आहे. आणि त्यासोबतच मला असं वाटतं अशा चंद्रपूर आपल्या महाराष्ट्रात असलेल्या तिथून मुख्य द्वार जो आहे तो आपण चंद्रपूर येथे सागवान लाकडाच्या माध्यमातून बनवत आहोत, खिडक्या आपण त्याच्या माध्यमातून बनवत आहोत. वडोदरा येथून एकशे आठ फूट उंच जी आहे ती उदबत्ती आपण नेत आहोत. तर निश्चितप्रमाणे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब याच्या आदेशान्वये आम्ही एक्कावन्न हजार दिवे जे आहे जे अयोध्यात नेण्याचा संकल्प केलेला आहे. त्यांच्या या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या उपस्थितीतच आम्ही सगळे आनंदी आहोत आणि आम्हाला फार आनंद आहे की हे सगळं आमच्या तरुण पिढीच्या डोळ्यांसमोर होत आहे आणि आम्ही हे सगळं अनुभव आहोत.
सर, या ठिकाणी दीपप्रज्वलन करण्यात आलेलं आहे. किती महिला होत्या आणि किती जे दीप आहेत ते प्रज्वलित केले?
आज आम्ही जवळपास एक हजार एक दिवे जे आहेत ते आमचे सगळे महिला मंडळ असतील, बचत गट असतील, माझे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील आणि माझ्या एन जी ओचे सगळे अ, पदाधिकारी असतील, हे सगळे व्हॉलेंटियर्स आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि निश्चितप्रमाणे माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आज या हनुमान मंदिरात आम्ही हीच प्रथा जी आहे येणाऱ्या काळात प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये आणि प्रत्येक पाड्यामध्ये नेऊन जे आहे ते जास्तीत जास्तीत लोकांपर्यंत आज आपण बघू शकले असाल, अनेक लोक जे आहेत ते मोहल्ल्यातून असतील, सर्व धर्मा सर्व पलीकडे जाऊन ते आहेत जे या उत्साहात साजरे झालेले आहेत, सामील झालेले आहेत आणि हा उत्साह साजरा करतायत. तर निश्चितप्रमाणे आम्हाला या सर्व गोष्टींचा आनंद आहे.